नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुमच्या जयश्रीला आशीर्वाद भरभरून द्या, कारण माझा वाढदिवस होता काल आणि अक्षय तृतीयामुळे मी काय अं, ही के बोलू शकले नाही, व्हिडिओ सा टाकू शकले नाही आणि बसले बेडरूममध्ये. काल क- तुम्हाला सांगते आणि वाढदिवसाचा व्हिडिओ पण टाकते तुम्हाला आणि कधीच आहे काय ती संपूर्ण माहिती देते. काल रात्री काय झालेलं हे पहिले सांगते. काल रात्री हे झालेलं, पूर खूप आंधी आलेली आणि सर्वांनी आता गरमी खूप आहे म्हणून खिडक्या खोलून बसलेत. बस बसलेलो का नाही साडे दहाला शाळेत, सव्वा दहा या साडे दहाला अशा खिडक्या खडाखड एक सेकंदात. मी म्हणते काय झालं काय झालं, कपडे तसे स्टँडवर ठेवलेले. सोनू म्हटलं हवा येते का काय, तर जाऊन नुसतं कपडे असे उडत होते असे पुरा फटाफट फटाफट. आता इथं पण खूप सारे माझे व्हिडिओ बघते, कारण मला जम्मूवरनं बघणाऱ्या बहिणी खूप आहेत. खरंच बोलते, एवढी मोठी आंधी आलेली का नाही, सगळ्यांच्या खिडक्या उडल्या, खिडक्या फुटल्या, काचं गेली, सगळे सगळे वरचे गमलं खाली पडलेत. एवढ्या मोठ्यानं आंधी आलेली, मोठी मोठी ढापी पडून तुटून पडलेत. अं, सगळ्या झाडांचे खाली पण पडलेत खूप, अं, शेवग्याच्या झाडाची, लिंबाच्या ढाप्या सगळ्या तुटून पडलेत. झाडं खूप आहेत आपल्याकडं इथं, म्हणजे बघतायच तुम्ही झाडाच्या मध्येच क्वार्टर आहेत सगळे, इतकं जंगल, मोठे मोठे झाड आहेत, आताचे नाही लय मोठे. तर ते <coughs> असं झालेलं. आणि म्हणण्याचा उद्देश हे आहे, तर अं, माझी अशी तब्येत असल्यामुळे पुऱ्या घरातनं अचानकच चौबाजूने खिडक्या खोलून आहेत, तर पुऱ्या घरातनं माती आल्या होत्या. तर तुमच्या बा जावाई बापूंनी एक पहाटे पाचला उठून दोन ब्लँकेट धुतलेत, मोठ्या मोठ्या दोन तीन बे बेडशीटा धुतल्यात, कारण थंडीत वापरलेल्या ब्लँकेटा एक राहिली थोडी आणि बेडशीटा राहिलेत. बेडशीटा तर मी धुतेत, पण अं, एवढं धुवून चार पाचची सहा रूम धु अं, म्हणजे पुसून काढून धुवून, किचन, भांडी सगळी किचनमधली आणि बाहेरची पूर्ण गॅलरी साफसफाई तुमच्या जावई बापूंनी आज केलेली आहे. आणि आता गेले साडे दहा वाजलेत, आता पुन्हा गेलेत पाणी प्यायला, दुसरं म्हणजे पाणी प्यायला गेले, आणायला गेलेत का भाजी आणायला गेलेत काही माहीत नाही. मी उठली, उठून मुलांना मी म्हटलं, मला माहीत होतं माझी उठायची इच्छाच होत नव्हती, त्यामुळं त्यांनी मनाच केलेलं. मी म्हटलं जाऊ द्या, करू द्या त्यांना. तर पाच वाजल्यापासून उठून साडे दहा वाजेपर्यंत काम करायला लागले तुमच्या जावई पण संपूर्ण घरातली कामं त्यांनीच केलेली आहेत. आ क्या हो रहा है? आणि बच्चा मेरे को ना मम्मा बोलो पप्पांना. ती एक आता उठून नऊ वाजता उठले ती बारकं माझ्याबरोबर. तर एवढी कामं तुमच्या जावई बापून केलेत, कपडे एवढी धुतलेले आहेत, परत तेवढे मोठे मोठे कपडे धुवून मुलांचे शाळेंचे कपडे, रात्री गायूचे चार पाच ड्रेस कालचे, परत ना त्यांची स्वतःचे दोन ड्रेस ड्युटीचे, परत अ, पुन्हा छोटे छोटे मुलांचे पण काल पिलू सोनूने घातलेले, हे सगळे मिळून एक बकेट कपडे धुतलेत. तर त्यांनी खूप कामं केले. तिजोरी तिजोरी पुसली, कूलर आणि परत फ्रीज, दरवाजे सगळे पुसून काढलेले आहेत, खिडक्या सगळे केलेले आहेत त्यांनी. तर चला एक व्हिडिओ बघून घ्या. हे व्हिडिओ कधी राजश्रीनं मे दोन हजार बावीसमधला माझा व्हिडिओ आहे वाढदिवसाचा. त्या दिवशी एप्रिल आणि मेमध्ये कुणाकुणाचा दहा मेला माझा बड्डे असतो, काल होता. तर मी काल अशी अवस्था मी त्यामुळे टाकला नाही व्हिडिओ. तर आम्ही तिथं खूप म्हणजे मे आणि एप्रिल आणि मेमध्ये किती फॅमिली वेलफेअर सेंटर आहे आमचं ते, त्यामध्ये ना त्या दिवशी खूप मोठ्या हॉलमध्ये व्हायचं, पण ती अचानक हॉलमध्ये काम चालू होतं म्हणून एक छोट्याशा हॉलमध्ये आम्ही, म्हणजे छोटं म्हणजे चांगलंच मोठं आहे, त्यामध्येच आमचं पार्टिसिपेट केलेलं. मईमध्ये, जूनमध्ये सुट्टीला जाते, तरी पण जेवढ्या आलेल्या फॅमिली कुणाला माहीत नव्हतं रूम कुठं आहे, हॉल कुठं आहे. तर अचानक चेंज झालेलं म्हणून त्या हॉलमध्ये आणि सगळ्याचा एकच कलर असायचा. आम्ही ठरवायचो, मॅडम लोक आम्ही मिळून सगळ्यांनी ठरवायचो की अशा अशा ह्या महिन्यात हे ड्रेस, प्रत्येक महिन्यात प्रत्येक साडी वेगळी कलर असायची. त्या दिवशी आमची येलो कलर होती. तर राजश्री आजारी होती थोडी, तेव्हा ठीक झालेली मेमध्ये दोन हजार बावीसमध्ये. आणि म्हटली ताई तू साडी घालून जा. मी घातले, येलो कलर होता, काही मेकअप नव्हता, एक वन साईड केलेला, ब्लाऊज गोल्डन घातला होता आणि गेलेली सिंपल. आणि तेव्हा मी फोटो दोन सोडलं होतं, माझी बहीण कशी हिरोईन दिसती, तुला नजर ना लागू म्हणलेली. आणि सोळा जूनला ती गेली, दहा मेला आपण गेले दोन हजार बावीसमध्ये, दहा मेला बघा ती साडी घालून बड्डे बघून घ्या तुम्ही.
अना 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 पूरा आगे से लेकर चुप रहा चुप रहा है। वो जोशी मैडम का पूरा बना के दिया था। ए हाय करो, चलो जल्दी, शूटिंग चल रही है। ए चलो आप भी आ जाओ। घर में चावल पीले बनाना आ जाता है। वाव वाव, काय सुंदर दिसत आहे। चलो देखो कैसे कर रहा है, देखो चुप रहा है, देखो हमारा सोनू देखो नीचे कैसे चुप रहा है, देखो ये देखो।
आप लोग ना ये मत सोचना कि आपके सर्टिफिकेट में अगस्त का है तो हम मई और अप्रैल में कैसे चले जाएं। कोई बात नहीं, अप्रैल और मई में आपका असली बर्थडे आता है, प्लीज आ जाइए। अगर आप लोग के सर्टिफिकेट में अप्रैल मई का है तो <laughs> वेरी गुड। केक काटने में किसको आलस आता है? सबको फोटोज मिलेंगे, ये श्योरिटी मैं दे रही हूँ, इसीलिए आ जाओ। बोलिए सब लोग।
Happy birthday. Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
तो
खींचो खींचो खींचो, सब खींचो, खींच लो खींच लो खींच लो खींच लो।
थोड़ा जोर लगा दो. खींचो.
तुम्ही बघून घेतलं ना. आणि शेवटचा व्हिडिओ जो आवाज येत होता जोरजोराने, तो कोरडे कोरडेचा होता. तर अं, आपली पार्टी हमेशा जिं जिंकत असते, दोन दोन वेळा खेळ असतो. तर अं, आपली पार्टी हमेशा जी अं, आपलीच असते दोन्ही त- तरफ, पण एक आपली असते, एक पुढच्यांची असते. तर आपली पार्टी दोन वेळा ती शर्यत लावतात, पण दोन्ही वेळा पैज आपण हार जिंक जिंकतो. तर दोन्ही वेळा तो तो छोटासा मी बनवलेला, त्यावेळी यूट्यूब नव्हता, काय नव्हता. दोन हजार एकवीसचा आहे तो व्हिडिओ. तर चला, अं, तुम्ही बघितला, दोन हजार बावीसमधला व्हिडिओ आहे तो. राजश्रीनं माझा फोटो घेऊन डी पीवर त्याच्यात ठेवलेला. आणि सोळा जूनला म्हणजे लगेच एक महिन्यात आपली बहीण गेलेली. तर मी जात नव्हती तरी तिनं जबरदस्ती. आणि सोनूचा फर्स्ट नंबर आला होता इसे रायटिंगमध्ये. त्यावेळी इसे रायटिंगमध्ये त्याला पाठवलेलं. केव्हा त्याला त्याचा बड्डे होता ना, सॉरी, माझा बड्डे होता आणि इसे रायटिंगचा त्याचा प्राईज भेटलेलं, म्हणून त्याला प्राईज पण घ्यायला गेलेली, कारण तुमच्या जावाई बापूंना वेळ नव्हतं. त्यामुळे मी ती पण झालं, ते पण झालं. चला, आणि केक त्या दिवशी मी राजश्रीबद्दल मी कधी उपवास वगैरे पकडत नाही, मी कधीहीच उपवास राहत नाही. देवाच्या मनात मनात असा असलं की झालंच. पण राजश्रीसाठी मी मंगळवार होता त्या दिवशी, तर मग मी मंगळवार पकडलेला. अं, रेणुका मातेचं वार असतो म्हणून बहिणीसाठी माझ्या बहिणीला ठीक करावं. वैष्णवी मातेला पण बिना चपलीची गेलेली, बिना चपलीची चालत आलेली, वरपर्यंत गेली. तुम्हाला राजश्रीनं सांगितलेली एका व्हिडिओमध्ये, तर द हॉस्पिटलमध्ये बघा मी याची आहे म्हणून त्या तिथं सांगितलेलं. तर मी बिना चपलीची गेली, बिना चपलीची आली. आणि उपवास पण मी धरायला लागली राजश्रीबद्दल, नाहीतर मी देवाला उपवास वगैरे काय असं नसतं, तरी पण आपली राजश्री राहिली नाही, वाईट वाटतं. आणि चला, दहा महिला माझा वाढदिवस असतो, तर काल होता आणि काही साजरा वगैरे केला नाही. तुमच्या जावाई बापूंना विचारलं मुलांनी, "पप्पा, मम्मी को क्या दे रहे हो?" पप्पांना माहीतच नाही. अशी अवस्था झाली की माझी, त्यांना काय कळेना, घरातलं काम करू, ऑफिसचं बघू का मुलांचं बघू, असं चाललंय त्यांचं. तर अं, त्यांनी त्यांनी माझ्यासाठी हे आणलेलं अं, काल, म्हणजे कॅन्टीनमधून कॅन्टीनमधूनच आणलेलं ओले आणि ही ओले आणि हे, अरे यार, we wash, हे दोन आणलेले तिने. तर पप्पा, आप कुछ एक स्पेशल दिन भूल रहे हो क्या बेटा? तो मम्मा का बर्थडे, तो बर्थडे गर्ल म्हणून का नाही त्यांनी बॅगेतनं काढून का नाही दोन दिलं. हां, यही तो है, कितने महंगे है देखो, मैंने मम्मी के लिए गिफ्ट लाया, मुझे पता था. मुलांना असं म्हणते. तर मला मला ती गिफ्ट दिलं बघा. मी म्हटलं असलं नको मला. तर म्हटलं चला काय नाही, तुम्हाला सांगितलं नाही, आज मी सांगते. तर चला काय नाही, आशीर्वाद प्रेम एवढंच राहू द्या. राजश्री दहा मेला वाढदिवस, सोळा जूनला गेली. आता आलं राजश्रीचं वर्ष, दोन वर्ष झाले राजश्रीला पूर्ण होत आले. काय कळावं काय कळणं झालंय. तर काय नाही, माझी बहीण जिथं आहे, त्याचे मिस्टर, ती दोघं आनंदी राहू. देवानं खाली तर सुखानं ठेवलं नाही त्यांना कधी. करोना कालमध्ये एक दहा पण एक महिना पण दोघं संगतीला राहिले नाहीत. नुसतं करोना कालमध्ये का नाही इकडंच राहायची तर तिकडंच एक दोन दिवस गेली की लगेच त्यांच्या कोणा कोणा गावात परिवारात होयाचंच करोना. मग ती पळून यायची, गाय होती ना पोटात, मग प्रेग्नेंट लोक, आणि तिला कोण करून घालणार. आणि जाव राहायची ती जी रानात, ती राहायची गावात. तिला रानात जा म्हटलं की जायची नाही, त्यामुळे ना मग खूप हेनं राहिली होती. तर वर तरी देवाने सुखाने ठेवावं दोघांना, हीच अपेक्षा राहणार. ती आज ती गेली तर हळूहळू कोण आपण राहायला नाही आलो, पण लय लहान होती, असं नव्हतं करायला पाहिजे देवानं. आणि आपल्या हातात पण नाही, आपण काय करू शकतो. काल तिचा व्हिडिओ बघितला, एवढा दुःख होतोय ना काय सांगू मी. रोज तिचा फोटो पण बघितला ना, मुलं माझ्या मोबाईलमधनं हटवून पप्पाच्या मोबाईलमध्ये टाकतात की मम्मी पागल हो जाएगी. तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या वेळी. बारकं तर लय चावट झालंय, लय म्हणजे लय. बापाला इतकं म्हणजे काय सांगताय, घरातल्या पूर्ण नकापासनं केसापर्यंत सगळ्या चाड्या करतोय. पप्पा मम्मी ये मम पप्पा ये खाना ओ बनाय, असं सगळं सांगताय. त्या गोष्टी जर त्या दोघांनी जर ऐकलं, त्या दोघांना किती आनंद झाला असता, है नाही? काय नाही, मामी तर आईबापापेक्षा कमी नाही, त्याला जास्तच प्रेम आहे सर्वांचा आमचा. माझ्या तिन्ही लेकरांना एकसारखं प्रेम आहे. तर चला काळजी घ्या, धन्यवाद.